आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी वसई विरार शहर महानगरपालिका तसेच गो शून्यट संयुक्त विद्यमानाने राजोडी समुद्रकिनारा येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेसाठी वसई विरार शहराचे प्रथम महापौर व कामगार नेता राजीव यशवंत पाटील यांच्या सहकार्याने व सत्तेचाळीस शाळांचे विद्यार्थी, एकोणीस महाविद्यालयांचे विद्यार्थी, तीन सेवाभावी संस्थांचे स्वयंसेवक आणि नागरिक यांनी एकत्र येऊन समुद्रकिनारा स्वच्छ करण्याची मोहीम राबविली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संजय हेरवडे तसेच उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, अभियंते, वैद्यकीय अधिकारी आणि महापालिकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. या मोहिमेत गो शून्यट या संस्थेमार्फत प्लास्टिक पुनर्वापराचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. वसई विरार शहराला लाभलेल्या अथांग निसर्गरम्य समुद्रकिनाऱ्याचे संवर्धन होणे, सागरी परिसंस्थेचे संवर्धन होणे आणि विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक कर्तव्याची जाणीव निर्माण व्हावी या उद्दिष्टाने ही मोहीम राबवण्यात आली, असे घनकचरा विभाग वसई विरार शहर महानगरपालिका उपायुक्त नानासाहेब कामोठे यांनी सांगितले. समाजमन न्यूज, पूर्वा साळवी.